श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, दिवाळीपूर्वी गुरुग्रहाचे दहा रहस्य. मित्रांनो, दिवाळीपूर्वी तुमच्या आयुष्यात काहीतरी मोठे घडणार आहे. ही केवळ एक मिथक नाही, तर शंभर टक्के वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालेली गणना आहे. आज मी तुम्हाला दिवाळीपूर्वी तुमच्या कुंडलीत निर्माण होणाऱ्या या उल्लेखनीय परिस्थितीची ओळख करून देणार आहे, ज्यामुळे तुमच्या जीवनात एक महत्त्वाचा बदल घडून येईल. मी तुम्हाला सांगते की तुमच्या जन्मकुंडलीतील आठव्या आणि बाराव्या भावावर गुरुग्रहाचे राज्य आहे. याचा अर्थ तो रहस्य बदल, परदेशी भूमी आणि आध्यात्मिक उन्नतीशी संबंधित घरांवर राज्य करतो. बऱ्याच काळापासून तो तुमच्या संपत्ती घरात आहे, ज्याचा तुमच्या आर्थिक परिस्थितीवर आणि विचारांवर खोलवर परिणाम होत आहे. पण आता काहीतरी मोठे बदल होणार आहे. दिवाळीच्या फक्त तीन दिवस आधी अठरा ऑक्टोबर रोजी गुरु धनभाव संपत्ती घर पराभव भाव शौर्य घर मध्ये प्रवेश करेल, जिथे तो उच्च स्थान प्राप्त करेल. हा बदल सामान्य खगोलीय घटना नाही. पराक्रम भावात उच्च गुरुचा प्रवेश तुमच्या आत्मविश्वास, धैर्य, निर्णय क्षमता आणि कार्यक्षेत्रात नवीन ऊर्जेने भरेल. हा असा काळ असेल जेव्हा तुमच्या कठोर परिश्रमाचे परिणाम अचानक दिसून येतील. जर तुम्ही वृषभ लग्नाचे असाल तर हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे की या स्थितीत गुरु नेहमीच शुभ परिणाम देत नाही. तथापि जेव्हा तुमच्या जीवनात पूर्वी अडथळे आणि विलंब निर्माण करणारे तेच ग्रह त्यांची स्थिती बदलतात, तेव्हा जणू काही एखाद्या कैद्याची सुटका झाली आहे असे समजा. हा बदल तुमच्या जीवनात खोलवरचा आराम आणेल. याचा विचार असा करा, जर एखादी व्यक्ती बऱ्याच काळापासून एखाद्या आजाराने ग्रस्त असेल किंवा एखाद्या दीर्घकालीन समस्येने त्यांचे जीवन ग्रासले असेल आणि अचानक एके दिवशी ते सर्व संपुष्टात आले, तर तो क्षण त्या व्यक्तीसाठी आशीर्वादापेक्षा कमी नाही. त्याचप्रमाणे तुमच्या आयुष्यातही तोच आराम आणि शांतीचा काळ येणार आहे. बरेच लोक म्हणतात की गुरु हा नेहमीच कल्याणकारी ग्रह आहे, तो कधीही नुकसान करत नाही. तथापि जे केवळ शास्त्र वाचत नाही तर त्याची खोली देखील समजून घेतात, त्यांना माहिती आहे की प्रत्येक ग्रहाचा प्रभाव प्रत्येक लग्नावर सारखा नसतो. वृषभ लग्न असलेल्यांसाठी देवगुरु गुरु हा अशुभ ग्रह मानला जातो. याचा अर्थ असा की तो जिथेही ठेवला तरी तो किरकोळ अडथळे किंवा मानसिक अस्थिरता निर्माण करतो. आणि खरं सांगायचं तर तुम्हीही बऱ्याच काळापासून या किंवा त्या स्वरूपात या परिस्थितींचा सामना करत असाल.
कामात होणारा विलंब असो, आर्थिक अडचणी असोत किंवा काही अनसुलझे मानसिक ताण असो, पण आता ही परिस्थिती बदलणार आहे. तर तुमच्या आयुष्यात एक नवीन अध्याय सुरू होणार आहे याचा विचार करा. तर चला त्यांच्याबद्दल जाणून घेऊया. पण त्याआधी जर तुम्ही पहिल्यांदाच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय गुरु बृहस्पती लिहून व्हिडिओला एक गोड लाईक द्या आणि शेअर करा. पहिले रहस्य, देवगुरु बृहस्पती मिथुन राशीत प्रवेश केल्यापासून तुमच्या आयुष्यात पैशांचा प्रवाह थांबलेला दिसतो. आर्थिक बाबींमध्ये एक विचित्र अस्थिरता आहे. तुमच्या कुटुंबात आणि नातेवाईकांमध्ये गोष्टींचा समन्वय नाहीसा झालेला दिसतो. तुम्ही सर्वांचे भले करण्याचा प्रयत्न करत आहात, तुम्ही सर्वांना सोबत घेऊन जात आहात, पण त्या बदल्यात तुम्हाला कौतुक मिळत नाहीये. तुम्हाला ज्यांच्याकडून अपेक्षा होती त्यांच्याकडून तुम्हाला पाठिंबा मिळत नाहीये असे वाटत आहे. तुमच्या शब्दांचा एकेकाळी सर्वांवर प्रभाव होता, ते आता त्यांचा प्रभाव कमी होताना दिसत आहे. तुमच्या शब्दांना आता समाजात, कुटुंबात आणि कामाच्या ठिकाणी पूर्वीसारखे महत्त्व राहिलेले नाही. जर तुम्हाला अलीकडेच हा बदल जाणवला असेल तर ते गुरुग्रहाच्या हालचालीचे लक्षण आहे. गुरुग्रहाने त्याच्या पाचव्या पैलूतून तुमच्या नोकरी आणि करिअरमध्येही अडथळे निर्माण केले आहेत. तुम्ही कठोर परिश्रम केले आहेत, परंतु अपेक्षित परिणाम दिसले नाही. वरिष्ठ अधिकारी आणि सहकारी तुम्हाला पाठिंबा देत नाही. तुमचे प्रयत्न अदृश्य भिंतीवर आदळत असल्याचे दिसून येते. या काळात कर्जाशी संबंधित परिस्थिती उद्भवू शकते. आरोग्यात किरकोळ अडथळे देखील येऊ शकतात. कधीकधी थकवा, कधीकधी मानसिक ताण. दुसरे रहस्य, शनी महाराज सध्या तुमच्या अकराव्या आणि बाराव्या घरात स्थित आहे आणि त्यांची हालचाल एक अतिशय शुभ संयोग निर्माण करत आहे. तुमच्या आयुष्यातील पहिला मोठा बदल तेव्हा दिसून येईल जेव्हा देवगुरु गुरु धनस्थानातून आपले स्थान सोडतील. ही तुमच्यासाठी दिवाळीची सर्वात महत्त्वाची भेट ठरेल. गुरु मिथुन राशीतून पुढे जाताना तुमच्या आर्थिक बाबींमधील अडथळे हळूहळू दूर होऊ लागतील. अ- अडकलेले पैसे, गुंतवणूक किंवा उशिरा मिळालेली कमाई आता पूर्ण होईल. यावेळी तुम्हाला कोणत्याही आर्थिक निर्णयात पूर्ण यश मिळण्याची शक्यता आहे. जर तुमचे पैसे कुठेतरी अडकले असतील किंवा कर्ज प्रक्रिया प्रलंबित असेल तर हा काळ प्रत्येक फलदायी असेल.
तुमच्या योजना आता पूर्ण आत्मविश्वासाने पूर्ण होतील आणि तुम्हाला मिळणारे पैसे किंवा संसाधने नक्कीच तुमच्या वाट्याला येतील. तिसरे रहस्य, जेव्हा गुरुग्रह पाचव्या भावाच्या प्रभावामुळे तुमच्या अकराव्या भावाला स्पर्श करत होता तेव्हा तुमच्या नोकरी आणि करिअरमध्ये तणावपूर्ण परिस्थिती होती. तुमच्या बॉस आणि सहकाऱ्यांकडून तुम्हाला अपेक्षित पाठिंबा मिळत नव्हता, कौतुकाचा अभाव होता आणि नवीन नोकरीच्या शोधातही यश मिळत नव्हते. तथापि देवगुरूचा प्रभाव दूर होताच तुमच्या नोकरी आणि करिअरशी संबंधित परिस्थिती पूर्णपणे तुमच्या बाजूने येऊ लागेल. तुमच्या आरोग्याचा दृष्टिकोनही सुधारताना दिसेल. जर तुमचे कर्ज किंवा कर्ज चालू असेल आणि तुम्हाला त्यातून कसे बाहेर पडायचे हे समजत नसेल तर अठरा तारखेनंतर तुमच्यासाठी नवीन मार्ग उघडतील, जे तुम्हाला या समस्येवर मात करण्यास मदत करतील. आठव्या भावावर सातव्या भावाचा परिणाम होत असल्याने तुम्हाला बऱ्याच काळापासून तुमच्या कामात वारंवार अडथळे येत असतील. अपेक्षित परिणाम मिळाले नाहीत आणि जे काम पूर्ण होणार होते ते मध्येच अडकले. असे वाटले की प्रत्येक वेळी तुम्ही यशाच्या जवळ जाता तेव्हा काहीतरी अडथळा येईल. मानसिक ताण कमी होईल, तुमच्या कामातील अडथळे संपतील आणि अपेक्षेनुसार निकाल तुमच्या बाजूने येतील. नवव्या भावाच्या प्रभावामुळे गुरु तुमच्या कर्मभावावर परिणाम करत असताना तुम्हाला नोकरी मिळू शकत नाही. नोकरी शोधण्यात तुम्हाला अडचणी आल्या, सरकारी किंवा इतर कामात अडथळे आले आणि काम वेळेवर पूर्ण होत नव्हते. पण आता ही संपूर्ण परिस्थिती बदलणार आहे. ज्या क्षेत्रात अडथळे होते ते सर्व दूर होतील. हळूहळू गोष्टी तुमच्या बाजूने होतील आणि यश तुमचे पाय चुंबन घेईल. चौथे रहस्य, आतापर्यंत व्यवसायात तुम्हाला तुमच्या अपेक्षेनुसार निकाल मिळत नव्हते. परिस्थिती झिगझॅग राहिली. कधीकधी महिना चांगला जायचा तर कधीकधी पूर्णपणे स्थिरावल्यासारखे वाटायचे. ऑर्डर रद्द व्हायच्या, तयार वस्तू पडून राहायच्या पण विकत येत नसायच्या. देवगुरूच्या दर्शनामुळे उद्भवणाऱ्या अशा सर्व समस्या आता हळूहळू संपणार आहेत. ही परिस्थिती आता तुमच्यासाठी अतिशय अनुकूल आणि यशस्वी स्वरूपात बदलणार आहे. हा अंदाज केवळ भाकीत नाही, उलट हे शास्त्रांनी सिद्ध केलेल्या योगाची बाब आहे. जेव्हा ग्रह त्यांच्या उच्च स्थानावर पोहोचतात तेव्हा ते शुभ परिणाम देण्याच्या बंधनात स्वतःला ठेवून सक्रिय होतात. पूर्वी धन, कुटुंब, भाषण, नोकरी, काम आणि व्यवसाय या बाबतीत अडचणी येत होत्या, परंतु आता तेच ग्रह त्यांचा प्रभाव तुमच्या बाजूने वळवतील. या नवीन टप्प्यात तुमच्या कठोर परिश्रमाचे फळ स्पष्टपणे दिसेल.
रखडलेली कामे पूर्ण होतील, अडथळे दूर होतील. आकाशीय गुरु गुरु आता तुमच्या कठोर परिश्रमाचे यशात रूपांतर करण्यासाठी आणि तुमच्या प्रयत्नांना यशाकडे नेण्यासाठी सर्व आवश्यक व्यवस्था करेल. पाचवे रहस्य, आकाशीय गुरु. गुरु व्यवसाय क्षेत्रात उत्कृष्ट यशाचा मार्ग मोकळा करेल. लहान भावंडांसोबतच्या तुमच्या संबंधांमध्येही सुसंवाद आणि चांगला समन्वय असण्याची शक्यता आहे. नवव्या दृष्टिकोनातून गुरु तुमच्या अकराव्या भावात दृष्टी ठेवत आहे आणि ते स्वतःचे घर असल्याने ते कोणतेही नुकसान होऊ देणार नाही. परिणामी तुम्हाला उत्पन्न आणि आर्थिक बळकटी वाढवण्याची चांगली शक्यता दिसेल. दिवाळीच्या आसपास या बदलामुळे बऱ्याच काळापासून प्रलंबित असलेली एखादी मोठी इच्छा किंवा ध्येय पूर्ण होण्याची शक्यता आहे. तुमच्या कुंडलीत अशुभ ग्रह असूनही गुरु हे कार्य पूर्ण करेल, कारण त्याला दोन ठिकाणी शुभ परिणाम द्यावे लागतात. या काळात एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या पत्नी किंवा पतीशी कोणतेही गैरसमज किंवा मतभेद टाळा. शिवाय तुमच्या वडिलांच्या आरोग्याकडे काही लक्ष देणे आवश्यक आहे. तथापि कोणतीही गंभीर समस्या नाही, कारण गुरु त्याच्या प्रभावाला हानी पोचवत नाही. मागील वेळेच्या तुलनेत या राशी बदलामुळे तुमच्या आयुष्यातील आरोग्याशी संबंधित अडचणी दूर होतील. जे लोक बऱ्याच काळापासून आजारी आहेत किंवा ज्या परिस्थितीमुळे तुमच्या आयुष्यात अडथळे निर्माण झाले आहेत ते आता दूर होतील. आध्यात्मिक उपाय म्हणून गुरुवे नमः जप करणे तुमच्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरेल. जर तुम्ही स्वतः विष्णू सहस्त्रनामाचे पठण करू शकत नसाल तर ते फक्त ऐकणे देखील फायदेशीर आहे. तसेच जर तुम्ही वृषभ लग्नाचे असाल तर गुरुवारी पिवळा रंग वापरणे टाळा, परंतु पिवळ्या रंगाचे काहीतरी दान करा. सहावे रहस्य, अठरा तारखेनंतर तुमच्या आयुष्यात मोठे आणि सकारात्मक बदल होण्याची शक्यता आहे. देवगुरु बृहस्पतीने आपले स्थान सोडले तुमच्यासाठी थेट आणि स्पष्टपणे फायदेशीर ठरेल. हे समजून घेणे सोपे करण्यासाठी मी तुम्हाला एक उदाहरण देते, जेणेकरून तुम्ही ते खोलवर अनुभवू शकाल. समजा तुम्ही घरी आहात, असे वाटत आहे की तुम्ही संगीत ऐकत आहात, आराम करत आहात किंवा एखादी इच्छा पूर्ण करत आहात, पण तुमच्यासमोर कोणीतरी बसले आहे जो तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण करण्यापासून रोखत आहे. आता ती परिस्थिती किंवा व्यक्ती दूर होताच तुम्ही ज्या कामाची वाट पाहत आहात ते तुम्ही सहजपणे पूर्ण करू शकाल. त्याचप्रमाणे देवगुरु बृहस्पती तुमच्या आयुष्यात अशा संधी आणि परिस्थिती निर्माण करणार आहे जिथे तुमच्या इच्छा आणि प्रयत्नांना फळ मिळेल. या बदलामुळे तुमची दिवाळी अत्यंत शुभ राहील. तुमच्या सर्व सहनशील इच्छा आणि इच्छा यावेळी पूर्ण होण्याची शक्यता निर्माण होईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.